महिनाभर पावसाळा राहिलाय आणि आताच पाऊस चालू झालाय. काल पाऊस पडला, परवा दिवशी पाऊस पडला आणि आंबा तिकडं आहे लई उंच आहे, कुणाला उतरा येईना काय होईना, मरणाचे पाय पाड पडत होते. कुणी बी येतंय घेऊन जातंय, कुणी बी येतंय घेऊन जातंय. ते तिकडं ट्रॅक्टर चालू आहे, कुणी बी येतंय माणसं नेत येत. म्हणलं लेकरं आले तय, बहिणीचे नातरुंड आले, बहिणीची पोरगी आली, हे एवढे पाडं आणले. आणि ते पिकू घातलेले आंबे असतात का ते चांगले नसते, तर हे गावरान आंबे चांगले इथं. आणि भावांनो बहिणींनो, कुणाला जर तुम्हाला आंबे खायचे असले तर आमच्या इथं आता सध्याला लई पाड आहे, तुम्ही या आणि पाडं खाऊन जा. सोबत बी देईन तुम्हाला, मी आणून ठेवीन. ते तिकडं गेलते, तिथंच बसावं म्हणलं, अजून पाठी भरली असती, पण ह्या कोंबड्या मोकळ्या सोडल्या काय त्या तिकडं घराच्या मागं कोंबड्या, इकडं कोंबड्या सगळ्या पटांगणा, ती खाली एक कोंबडी तिकडं लांबवर लांबवर पावसाळ्याच्या कोंबड्या पांगात येत आहे. आणि एखादा बोका मांजरं कुत्रे लई तर, आणि ह्या कोंबड्याचे बघा ना सगळे पंख खाल्ले, मोठे मोठे 12 महिन्याचे 2-3 कोंबडे होते. 600-600 रुपयाला ते 3 कोंबडे विकले. पुन्हा माझ्या ऐकून पांढरे कोंबडे आणले ते, ते पण विकायलाच आणले ते, पण ते लई मोठे इथं ह्यांना चावत येते. बघा कसं आमच्या इकडं रानातलं सगळं वातावरण हे आता सध्याला हिरवं काहीच नाही, अजून महिन्यानी पेरणी होईल. सायबिनी असतात आमच्या इकडं, कापसं नसतात काही नसते, सगळ्या रानात सायबिनी असतात. पावसाळ्यात तर धानं ते पेरले लय भारी दिसते. हे लेकरं बाळ पाडं खाते ते, आणि पाडं खाल्लेली ती शिळी निसती आमची काताड्यावर आहे. घरापाशी घाण घुण वास येत नाही काही नाही. आणि ते पाडं बी आहेत का त्या पाडाच्या काताड्यावर ती शिळी जगती. आणि त्या कोया आहेत का अशा कुठं बी कान्या कोपऱ्यानी रानाच्या कडीनी लावणाच्या जागेवर वापाय टाकायच्या. आणि मग त्याला हेवडाली हेवडाली झाडं झाले ना कलम करायची. 4-5 वर्षामध्ये काय होतंय आंब्याला आंबे येते. चला मी तुम्हाला आमचे मोठाले घरचे आंबे दाखवते. आता कुणाला आंबे असतेत कुणाला नसतेत, पण ना 4-5 वर्षातच आंब्याला आंबे येते. ते माझे हे अशाच मनाने वापलेल्या कोया येतात आणि त्याला आम्ही कलम केला. इथं माझे 2 झाडं इथं मोठाले आणि 2 झाडं इथं बारकाले. आता सध्याला त्याला 5-6 आंबे असते ना वाटतं. हां, 6 आंबे इथं. की 5-6 वर्षातच आंबे आले ते. त्या कोया टाकायच्या आणि ह्याच कोया वापरत येत आहे आणि त्याला कलम करायचा चांगल्या गोड आंब्याचा. आता ह्याच्यात आंबे उतरायला येते ना आपल्याला. तिकडं आहेत का ते लय मोठाले येतं, ते म्हणजे 100 वर्षाच्या पुढचे येतं. 2-4 पिढ्या गेल्या ते त्याच्या आधीचे कवाचे आहेत काही की लय होते, पण ते सगळे तुटले. आता थोडे 10-12 झाडं राहिले ते. त्याच्यावर काय आता काय होतंय, वर वर चलणं होत नाही, नांगरटीने धाप लागते, आणणं होत नाही. आपले हे एवढे हे 2-4 आहेत अजून हिथंच घराच्या अवतली भोवतली वापाय टाकायची आपली हिथली हिथं बारकाली झाडं काढता येतात, खाता येतात.